मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता खात्यात यायला सुरुवात झालेली आहे. काल 25 लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. तुम्हाला जर अजूनही मेसेज आला नसेल तर पुढीलपैकी 3 प्रॉब्लेम तुमच्या बाबतीत असू शकतील. तुम्हाला मेसेज आला नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. दररोज 4 ते 5 जिल्ह्यांमध्ये हे पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि येणाऱ्या 72 तासांमध्ये हा कार्यक्रम संपणार आहे. दररोज 10 ते 15 लाख 20 लाख महिलांच्या खात्यामध्ये ह्या पैशांचं हस्तांतरण सुरू झालेलं आहे. तुम्हाला पैसे आले की नाही हे कमेंट करून नक्की कळवा. आम्हाला व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम या माध्यमातून महिलांच्या कमेंट येत आहेत की त्यांना पैसे जमा झालेले आहेत. पैसे जमा झालेले नसतील तर कमेंट करा. आता पहा, ज्या महिलांच्या खात्यामध्ये अजूनही पैसे जमा झालेले नसतील तर एक तर त्यांचा जिल्हा या लिस्टमध्ये नसणार आहे किंवा त्यांच्या जिल्ह्यामध्ये अजून वाटपाला सुरुवात झाली नसणार आहे. मग आता हे तुम्हाला समजून घेण्यासाठी जिल्ह्यांची लिस्ट, जे जिल्ह्यांचं वेळापत्रक अचानक काल जाहीर झालं, 1 डिसेंबर रोजी डिसेंबर महिना सुरू झाला आणि पैसे वाटपाला जी आहे ती सुरुवात होताना दिसली आहे. असंख्य बँक खात्यांमध्ये पैशांचे हस्तांतरण पण होताना दिसलं आहे. पण ज्या बँक आहेत या निवडक बँकांमध्येच पैसे हस्तांतराला सुरुवात झालेली आहे. ज्या महत्त्वाच्या बँक आहेत, भारतातल्या अतिप्रतिष्ठित आणि जबरदस्त अशा बँक आहेत, तर त्या बँकांमध्ये सर्वात आधी या पैशांचं वाटप झालेलं आहे. आता मग तुमचं जर खातं या बँकेमध्ये नसेल तर त्यामुळे कदाचित तुम्हाला काल पैसे आले नसतील. कुठल्या बँका आहेत की ज्यामध्ये पैसे द्यायला सुरुवात झालेली आहे, तर इंडिया पोस्ट पेमेंट बँक पोस्टाचं खातं जर असेल तर तुम्हाला महत्त्वाची टीप, त्याच्यामध्ये हे पैसे देण्यात येणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की तुम्हाला अजूनही पैसे जमा झाले नसतील तर तुमचे असू शकतात 3 मोठी कारणं. 3 मोठी कारणं कोणती आहेत आणि त्यावर तुम्हाला तातडीने काम करायचं आहे. पैसे वाटपाचा कार्यक्रम येणाऱ्या 72 तासांमध्ये म्हणजेच 3 दिवसांमध्ये पूर्णतः बंद होणार आहे. या काळात जी माहिती तुम्हाला इथून पुढे सांगितली जाणार आहे त्याप्रमाणे जर तुम्ही जो प्रॉब्लेम आहे तो क्लिअर केला तर तुम्हाला सोपं जाईल, तरच तुम्हाला पैसे येणार आहेत. 2 दिवसांपूर्वी महिलांना असं सांगितलं होतं, ज्या महिलांना पैसे आले नव्हते त्यांचा जो प्रॉब्लेम आहे तर तो क्लिअर करून घेतला आणि पैसे त्यांना जमा झालेले आहेत. लक्षात घ्या, 2 ते 5 डिसेंबरचा हा जो कार्यक्रम आहे पैसे वाटपाचा तो सुरू झाला आहे. 1 तारखेला या ठिकाणी रविवार होता, आज सोमवार, उद्या मंगळवार, परवा बुधवार, म्हणजे 5 दिवस ते 3 दिवसांमध्ये प्रचंड पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू होत आहे.
तुम्हाला जर मेसेज आला नसेल तर त्यासाठी ही कारणं असू शकतात. एक तर तुमचा जिल्हा या लिस्टमध्ये किंवा तुमचं बँक खातं या 12 बँक खात्यांमध्ये नसेल किंवा तुम्ही या अटी किंवा नियमांमध्ये बसत नसाल. आता सगळ्यात महत्त्वाच्या माहितीला आपण सुरुवात करतोय रुपये 2100 येण्यासाठी. कारण की पहा, आता फक्त काही तासच उरलेले आहेत. अजूनही मेसेज आला नसेल तर तुम्हाला हे काम तातडीने करावं लागेल. तुम्ही कुठलं तरी काम जर करत असाल आणि काम करता करता हा व्हिडिओ पाहत असाल तर कृपया लक्षपूर्वक ऐका, लक्षपूर्वक पाहत राहा. पुढचे 3 ते 4 दिवस आहे ते अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्ही हे जर चुकलात, हे काम जर तुम्ही केलं नाही तर तुम्हाला वाटेल की काही महिलांना पैसे आलेत आणि काहींची विशेष काळजी घेतली गेली, पण आपल्या बाबतीत असं झालं नाही. तर बघा, पोस्टाचं खातं असेल, स्टेट बँक ऑफ इंडियाचं खातं असेल तर त्यासाठी एक वेगळीच तरतूद करण्यात आलेली आहे. बँकेचे नियम बदललेले आहे. पैसे अजिबात मिळणार नाही, तर नियम समजून घ्या आणि त्या नियमानुसार थोडंसं घरातलं काम बाजूला राहू द्या, पण हे काम जे आहे ते अर्जंट करा. तुम्हाला उद्या सकाळी सकाळी किंबहुना आज रात्रीच किंवा उद्या पहाटेच मेसेज या ठिकाणी येणार आहे. तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले आहेत, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलत आहात, कमेंट करून नक्की कळवा, कारण तुमचा जिल्हा कोणता आहे ते आम्हाला कळण्यास मदत होईल. परवा याची लिस्ट, वेळापत्रक देखील व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पाहत राहा आणि तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर, फेसबुकवर हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. 2100 रुपयांची सुरुवात झालेली आहे. तुम्हाला मेसेज आला नसेल तर मग कदाचित तुमचा जिल्हा यामध्ये नसेल किंवा तुमचं बँक खातं याप्रमाणे नसेल, कारण की 3 ते 4 नियमावली जी आहे तर त्यानुसार पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर आता सगळ्यात आधी आपण जाणून घेऊ की एक नियम किंवा एक अडचण अशी आहे की यामुळे बऱ्याचशा महिलांना पैसे येणार नाहीत. कारण काय, त्या ठिकाणी काय अटीमुळे महिलांना अडचण येणार आहे, सगळ्यात महत्त्वाची अट, मुख्य अट काय आहे ती एकदा आपण जाणून घेऊया. जिल्ह्यामध्ये आज पैसे येणार आहेत, काल तुम्हाला पैसे आले नसतील, तुम्ही पाहिले असेल की तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये आज पैसे येणार आहे किंवा नाही, उद्या येणार आहे की नाही ते लगेच कळेल. व्हिडिओ सोडू नका, कारण की पुढे कोणत्या जिल्ह्यांची नावे घेऊ आणि त्यानंतर तुम्हाला ते समजेल. आज तुमचं बँक खातं जर याच बँकांमध्ये नसेल, होय निवडक बँकांचं निवडलेलं आहे, पोस्ट खात्याची अडचण त्या ठिकाणी असू शकते, तर त्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. तुमचं बरोबर नसेल तर तरी देखील तुम्हाला पैसे येणार नाही. जिल्ह्यांची नावे, त्यानंतर कोणत्या बँकेमध्ये पैसे येणार आणि त्यानंतर सगळ्यात आधी आपण अटी कुठल्या आहेत त्या अटीविषयी बोलणार आहोत. नंतर जिल्हे आणि बँकांची नावे व्हिडिओ स्किप न करता पहा, कारण काय होईल, बऱ्याचशा महिलांना दुसऱ्या हप्त्याच्या वेळेस असं केलं होतं की मग त्यांना व्यवस्थित अपडेट्स आले नाही, काहींना तर अजूनही एकही रुपया आला नाही. दिवाळीचा बोनस म्हणजे गॅस सिलेंडरचे पैसे तुम्हाला आले नाही, तर तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आलेले आहेत अगोदरचे ते कळवा, कारण की या महिलांना आता पैसे मिळण्यामध्ये अडचण मोठी होऊ शकते. बघा, लाडक्या बहीण योजनेचे जे निकष होते, ज्या अटी होत्या, हमीपत्रामध्ये आपल्याला दिलं होतं, तर ते जे निकष होते ते तुम्ही बारीकपणे वाचले की नाही हा प्रश्न निर्माण झालाय. कारण की त्याच्यामध्ये सांगितलं होतं, पहा आता लक्षपूर्वक ऐका, कारण काय होईल यानं ह्या अटीमध्ये जर तुम्ही बसले नाही तर तुम्हाला हे पैसे मिळण्याची शक्यता जरा कमी आहे. हमीपत्रामध्ये सांगितलं होतं की जे आपल्या घराचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत असावं, आपल्या घरामध्ये कोणी सरकारी नोकरदार नसावा, आपल्या घरामध्ये ट्रॅक्टर व्यतिरिक्त कोणतीही फोर व्हीलर नसावी, आपलं उत्पन्न जे आहे ते कमी असावं, पिवळं केशरी रेशन कार्ड जे आहे ते असावं. गरजू महिलांसाठी ही योजना काढलेली होती. पण झालं काय, अगदी श्रीमंत, उच्च श्रीमंत महिलांनी देखील याचा लाभ घेतला, अगदी नोकरवर्गीय महिलांनी देखील याचा लाभ घेतलेला आहे. तर त्याच्यामुळे कदाचित आता पुनर्पडताळणी जबरदस्त प्रमाणामध्ये होऊ शकते. त्या ठिकाणी बऱ्याचशा न्यूज चॅनलवरती आलेलं आहे. तर कदाचित अजून जर मेसेज आला नसेल तर कदाचित तुमचं हे कारण त्यामध्ये असू शकतं. आता काय झालं अटींच्या बाबतीत, आता तुम्ही अटी बघून घ्या की नक्की काय आहे. तर बघा, 2.5 लाखाच्या आत उत्पन्न आहे, घरात कोणी सरकारी नोकरीला आहे, आम्हाला की तुम्ही या अटीमध्ये बसता का नाही बसत, पैसे येणार. आता हे झालं कोणत्या बँकेत येणार, आता पहा कोणत्या बँकेत येणार आहे पैसे. तर आता 12 राष्ट्रीयकृत बँका ज्या आहेत, आता लक्षात घ्या, 12 राष्ट्रीयकृत बँका ज्या आहेत तर त्या गव्हर्नमेंटच्या रूल्सनुसार चालणाऱ्या बँका आहेत. पहा, बँक ऑफ बडोदा आहे, बँक ऑफ इंडिया आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, Canara bank, central bank of India, Indian bank, Indian overseas bank, Punjab national bank, Punjab and Sind bank, state bank of India, union bank of India आणि युको बँक या 12 नॅशनलाइज बँक आहेत. होय, या सरकारच्या माध्यमातून जी लिस्ट आहे तर ती नॅशनलाइज बँक आहेत. तर या बँक आहेत, लक्षात घ्या, प्रायव्हेट बँक आहेत. आता यापैकी तुमचं कोणत्या बँकेत खातं आहे ते कमेंट करा. प्रायव्हेट बँक आहे, HDFC आहे, ICICI आहे, त्यानंतर पुढे बघूया ॲक्सिस बँक आहे, कोटक महिंद्रा बँक आहे, त्यानंतर इंडसइंड बँक आहे, त्यानंतर IDBI bank आहे, पुढे आहे S bank, IDFC bank, त्यानंतर फायनान्स बँक आहे, फेडरल बँक. तर या प्रायव्हेट बँक आहे. तर ह्या आपण जे इथे लिस्ट घेतलेले आहे तर या टॉपच्या बँक आहे, म्हणजे भारतातल्या सगळ्यात मोठ्या आणि अगदी नावाजलेल्या बँकांची नावे इथे आपण घेतलेली आहे. आता लक्षात घ्या, तुमचं यापैकी कुठल्या बँकेमध्ये किंवा दुसऱ्या कुठल्या बँकेत खातं आहे कमेंट करून कळवा. तर बघा, काहींना हप्ते जमा झाले तेही कळवा, 2100 रुपये आले का चाल किंवा पोस्टाने येणार आहेत का, तर ती संपूर्ण माहिती जी आहे ती आपल्याला लवकरच लक्षात येईलच.
जे जिल्ह्यांचे वाटप आहे त्या ठिकाणी संभवित आहे, तर तो त्या ठिकाणी होऊ शकतं की संभवित वाटप बाबतीचे सगळ्यात आधी जे जिल्हे आहेत, नेहमी कमी लोकसंख्येचे जिल्हे घेतले जातात. सिंधुदुर्ग, गडचिरोली, वाशिम, भंडारा, त्याचबरोबर वर्धा, त्याचबरोबर गोंदिया, रत्नागिरी, त्याचबरोबर नंदुरबार, त्यानंतर धाराशिव. तर अशा प्रकारे जे जिल्हे आहेत तर कमी लोकसंख्येचे ते आधी त्या ठिकाणी घेतले जातात आणि त्यानंतर जास्त लोकसंख्येचे जिल्हे जे आहे ते त्यानंतर अजून जास्त लोकसंख्येचे जिल्हे. पण आता पहा, वाटपाला सुरुवात झाली आहे त्या ठिकाणी आणि सूत्रांकडून माहिती अशी कळली आहे की तुमचं बँक खातं जे आहे ते क्लिअर करून घ्या. आता पहा, तुम्हाला याआधी हप्ते जर आले असतील, म्हणजे एक जर रुपया तुमच्या खात्यावरती आज जमा झाला असेल तर मग काळजी करू नका. तुमचं बँक खातं कोणत्याही बँकेचं असू द्या. मग आता तुम्ही कमेंट करून कळवा की तुमचं कोणत्या बँकेचं खातं आहे, कोणत्याही बँकेचं असू द्या, एक जर रुपया तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा झालेला असेल तर तुम्हाला नक्की पैसे येतील. तर बघा, दुसरा प्रश्न आहे की मग कोणी काळजी करायची आहे? तर अशा महिलांनी काळजी करायची की ज्यांनी अर्ज भरून त्यांना आजपर्यंत पैसेच आलेले नाहीत. त्यांनी बाकी बँकांमध्ये आपलं passbook, Aadhaar card, PAN card घेऊन जायचं आहे, बँकेच्या मॅनेजरशी, तेथील लोकांशी बोलायचं आहे. काही प्रॉब्लेम असेल तर तो प्रॉब्लेमसुद्धा क्लिअर करून घ्यायचा आहे, कारण तुमचं जर आधार लिंकिंग केलेलं नसेल किंवा DBT linking झालेलं नसेल तर अशा वेळी तुम्हाला याच्यामध्ये प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि पैसे तुमचे येऊ शकत नाही. तर या गोष्टी ज्या आहेत त्या सर्वांनी क्लिअर करून घ्या.